हेलो फ्रेंड्स, कैसे हो आप लोग? उम्मीद करते कि आप बहुत ही बढ़िया होंगे. और आज लक्ष्मी पूजन है तो मैंने पूजा की है और आप लोग को दिखाती हूँ. नाही, मराठीमध्येच बोलते, तुम्हाला दाखवते मी. तर म्हणजे काल काल पण होतं लक्ष्मीपूजन, काही लोकांनी काल केलं आणि म्हणजे मराठी लोकांचं आज आहे. तर माझी फ्रेंड आहे रीता, तिने कालच केलं. तर जसं की म्हणजे आज ना मी करंजी बनवली, अजून शंकरपाळी बनवली, म्हणजे दोनच दोनच आयटम बनवले, पण खूप हालत खराब झाली. आणि ही साडी बघा, ही म्हणजे एकदम साधी सिंपल आम्ही लोकांनी शॉपिंग केली, तर ही साडी घेतली. अजून याचा ब्लाऊज वगैरे शिवलेला नाही आहे, तर घरा घरामध्येच होता ना ते, तो ब्लाऊज मी आता शिवून म्हणजे शिवलेला होता, तो घातला व्हाईटवाला ब्लाऊज.
सुशील भाई, हाँ, कब से शूटिंग है भाई? कल से है या परसों, कुछ मालूम पड़ा आपको?
आणि हे बघा माझी मेहंदी.
कल लुक टेस्ट है।
तर फायनली दिवाळी झाली. आणि पोरांना फटाके फोडायचे होते, पण आता पाऊस येतो बाहेर, कसं काय करणार.
परसों तो लुक टेस्ट में आप लोग नहीं जाएंगे? आगे गोडाउन पे हो?
तर तुम्हाला मी दाखवते
अच्छा अच्छा, सबको बुलाया है?
करंजी आणि शंकरपाळ्या दाखवते.
सात आठ आदमी, सब पच्चीस सौ आदमी नहीं है ना? हाँ, वहीं पे है ना, रॉयल पंप में।
हे बघा, हे बघा, हे शंकरपाळ्या, या शंकरपाळ्या एवढ्या बनवल्यात मी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है। ठीक है सुहेल भाई, लोडिंग करो फिर।
आणि हे बघा, हे बघा करंज्या, या खायला, फराळ करायला या.
मुझे भी मालूम नहीं पड़ा, मैं भी फोन करता हूँ आप लोगों को क्या है। हम्म। हाँ
तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे माझा, आता काहीच नाही. आता फक्त छान छान व्हिडिओ बनवणार आहेत, कारण कालपासून मी एक काल काल शॉर्ट व्हिडिओ तर नव्हता आणि आज एक व्हिडिओ बनवला होता, तो पण नाईट ड्रेसवरच इंस्टाग्रामवरती बनवलेला आहे.
हाँ अली भाई, कैसे हो भाई?
तर मी तुम्हाला
और और कब से है अपना, मालूम है कुछ?
तुमच्या सगळ्यांना
आया नहीं ना, इसीलिए मैं भी सोच रहा हूँ कि कुछ मालूम पड़ा है कि आपको दिन भर में।
दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. असाच सपोर्ट करत राहा मला. आणि थांबा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पूजा केली आहे मी.
अच्छा अच्छा, कल ही जा रहे हो आप? ठीक है, अच्छी बात है, तैयारी करो अच्छे से। और एक बार मैं समीर भाई को कॉल करके देखता हूँ फिर क्या हुआ है।
हे बघा,
ठीक है ठीक है ठीक है, फिर भी उनको। हाँ, कल उन लोगों का लुक कल उन लोगों का लुक टेस्ट है।
हे बघा,
लोडिंग कर। हाँ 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 हाँ, ठीक है भाई, आराम से प्रिपेयर करो।
म्हणजे एकदम साधी सिंपलच पूजा केली मी. हे बघा,
हम्म, ठीक।
आणि आता जरा बाजूला हे काय बोलतात बघा, बा तिकडे जरा थोडासा म्हणजे सोफ्यावरती थोडासा पसारा पडला आहे. आणि ते बाजूला दिसते ते कूलर आहे ना, तर ते माझ्या मिस्टरला भेटलं आहे दिवाळीचा बोनस, लाईट अँड लाईट मध्ये काम करतात ना. तर चला आता सगळ्यांना फराळ वाटायचा आहे, म्हणजे द्यायचा आहे, अजून कोणाला दिलेला नाही आहे. तर तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा, जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आज एकदम म्हणजे साधी सिंपल पूजा पण केली आहे मी, आणि साडी पण बघा माझी, बघा एकदम साधी. ठीक आहे, चला, जय माता दी, हर हर महादेव सगळ्यांना. हे बघा किती छान वाटते ना पूजा, हे बघा. चला, लक्ष्मी माता सगळ्यांची इच्छा पूर्ण करो आणि खूप लवकर हा माझे जे म्हणजे माझी जी इच्छा आहे, माझे जे स्वप्न आहे सगळे पूर्ण हो अशी लक्ष्मी माताला प्रार्थना केली आहे मी. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की माझी इच्छा पूर्ण होणार. चला तर आज रात्री साडे अकरा वाजता माझा शॉर्ट व्हिडिओ असणार आहे आणि उद्या पण सुट्टीच आहे कामाला. तर छान छान व्हिडिओ बनवणार, तुम्ही लोक असंच मला सपोर्ट करत राहा. ठीक आहे, चला, बाय बाय, टेक केअर.